हॅलो गाईस, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. हा जुना रोड आहे, जुना रोडलाच लागून ही एक कमान आहे. मी तुम्हाला असे तीन लोकेशन दाखवणार आहे. आपलं दुसरं लोकेशन दीपमाळ, हे खंडोबाचं मंदिर आहे. आणि तिकडे पण ते तुम्हाला जे दाखवायचं ना आणखी थर्ड लोकेशन त्याच्या बॅक साईडलाच आहे. इथे तर सध्या झाडं वगैरे लावलेले आहेत बाहेर पण आणि मध्ये पण, त्याच्यामुळे हे लोकेशन जर इकडे जर लक्ष नाही दिलं ना तर पुढच्या पिढीला हे बघायला भेटणार नाही बिलकुल. खूपच जुनं असल्यामुळे कधी पण ढासळू शकतं, पडू शकतं. त्याच्यामुळे वरती जायला तर आहेच रस्ता. सतराशे बावीस ते एकोणीसशे वीस पर्यंत तो हा राजवाडा सरदार महादजी शिंदे बघू शकता तुम्ही, सतराशे वीस पासूनचा वाडा आहे तो. कंडिशन त्याची जर बघितली नाहीच जमाय. वास्तू जर आता राहिल्या नाही तर आपल्या बीडला खूप अशा ऐतिहासिक वारसा लागलेला आहे. जर हे व्यवस्थित परत बांधलं तर पुढच्या पिढीला बघायला भेटेल की काय होतं. कुठल्या पण ठिकाणाला ना त्या वस्तूमुळेच नाव पडतं. मला असं वाटलं होतं की ते मंदिर हे मंदिर असणार आहे आणि छोट्या साईडला त्या मंदिराचे साहित्य विकायला असते ना असं मला वाटलं. ते बोलले की हे बाथरूम आहे. <laughs> या बाथरूममध्ये ए सी पण आहे, है ना. जे ते दगडाचं काम दिसतंय फक्त बाहेरून आहे, मध्ये विटाचंच आहे ना. मी आज अशा एका ठिकाणी आलो आहे, जरा वेगळंच आहे आपला म्हणजे व्हिडिओ हा. अशा ठिकाणी आलो आहे जिथे म्हणजे आपल्या बीडला भरपूर अशा ऐतिहासिक वारसा लागलेला आहे, म्हणजे बीड सिटीला. त्यातली एक वास्तू मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तिथली परिस्थिती तुम्हाला दाखवतो. एक म्हणजे ही बिंदुसरा नदी आणि हे सगळं गटरचं पाणी त्याच्यामध्ये. आणि हा जुना रोड आहे, जुना रोडलाच लागून ही एक कमान आहे. हा एक वारसा लागलेला आहे आपल्या बीड सिटीला, ऐतिहासिक वारसा. ते बघा आता पूर्ण असं खचत चाललंय बांधकाम, कोणाचं लक्ष नाही इकडं. हे एक असं लागलेलं आहे बीड सिटीला वारसा. आपण आणखी दुसऱ्या एक ठिकाणी जाणार आहेत, पण हे बघू शकता मी येताना दिसलं मला हे आणि त्याच्यामुळेच म्हणलं आता तुम्हाला हे एक दाखवतो. खूप भयानक परिस्थिती, साईडला सगळा कचरा घाण आहे आणि तिथं आपली ऐतिहासिक वस्तू आहे. सध्या पूर्ण ते आता हळूहळू हळू पुढच्या पिढीला बघायला भेटेल का नाही सांगता येणार नाही. तिथं आत्ताच जर काम नाही केलं तर पुढच्या पिढीला बघणं बघायलाच भेटणार नाही. आत्ताच ती खचत चालली आहे, खूप वर्षापूर्वीचं हे वास्तू आहे. आणि चला आता आपण जाऊ दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी. मी तुम्हाला असे तीन लोकेशन दाखवणार आहे. हे आहे आपलं दुसरं लोकेशन दीपमाळ, हे खंडोबाचं मंदिर आहे. आणि याची पण अवस्था बघू शकता तुम्ही किती अशी बिकट झालेली. त्या गेटच्या बाहेर काहीतरी एक कंस्ट्रक्शन चालू आहे, ते काय माहीत नाही, पण तिथं चालू आहे. जर ते पण असंच तिथं गेल्यावर विचारू, तिथं आहेत. आणि हे बघा ह्या दोन दीपमाळी आणि आपलं खंडोबाचं मंदिरमध्ये पूर्ण. आणि तिकडं पण ते तुम्हाला मेन जे दाखवायचं ना आणखी थर्ड लोकेशन त्याच्या बॅक साईडलाच आहे. पण जर अगोदर तुम्हाला हे थोडंसं दाखवतो. इथे तर सध्या झाडं वगैरे लावलेले आहेत बाहेर पण आणि मध्ये पण, त्याच्यामुळे हे लोकेशन असं भारी वाटते बघायला. पण ज्यावेळेस म्हणजे हे जर बघायला गेलं तर खूप जुनं आहे आणि पूर्ण असं हे पडलं आहे पूर्ण, काही अवशेष आहेत म्हणजे असं बघण्यासारखे. पण बघू शकता तुम्ही अवस्था कशी दिसते लगेच, पूर्ण असं तुटलेलं वगैरे आहे. मंदिर तर इतकं जुनं आहे ना, भरपूर जुनं मंदिर आहे, तरी पण झाडं वगैरे लावले तिथं साफसफाई केल्यामुळे तरी ते भारी दिसते.
बघू शकता हे मंदिर आहे खंडोबाचं. इकडं खरंच लक्ष दिलं पाहिजे, आणि जर इकडे जर लक्ष नाही दिलं ना तर पुढच्या पिढीला हे बघायला भेटणार नाही बिलकुल. कारण की आत्ताच
ऐक ना, हे वरून गेलं गेट गेट आहे त्याला वर गेलं तिथं
हे का दीपमाळी जायला गेट आहे.
पूर्ण बीड दिसते यार.
हां हां बरोबर आहे. हे हे बघा इथं आता लावलं आहे, कारण की हे खूपच जुनं असल्यामुळे कधी पण ढासळू शकतं, पडू शकतं. त्याच्यामुळे वरती जायला तर आहेच रस्ता, पण ते बंद केलेलं आहे, तिथून जाता येणार नाही कारण की वरून पडेल कोणीतरी. तर हे असे आहे दीपमाळा आणि आपलं खंडेश्वरी दीप ह्याचं खंडोबाचं मंदिर काय म्हणलं.
त्यांना सांग वर गेलं सगळं बीड दिसते. वर गेले की पूर्ण बीड दिसते ना.
ह्या दीपमाळीच्या वरती गेलात ना तुम्ही, तुम्हाला ऑलमोस्ट बीड कवर होईल, सगळं दिसेल. हे बघा असं झाडं वगैरे लावले म्हणून तरी जरा भारी भारी वाटतंय. आणि जे दुसरं लोकेशन आहे ते बघा, सतराशे बावीस ते एकोणीसशे वीस पर्यंत तो हा राजवाडा काय होता, खंडेश्वरी दीपमाळ जे आहे ना त्याच्या बॅक साईडलाच दाखवते बघा. आणि सरदार महादजी शिंदे जे आहेत सिंधिया ते इथं राहत होते. आणि आता वाड्याची ती कंडिशन बघू शकता तुम्ही, पूर्ण नाही तेच जमा आहे. खूपच जे झाडं वगैरे फक्त आहे तिकडं, पण जो त्याचा वाडा जर बघितला ना तुम्ही तर खूप वर्ष पूर पूर्वीचा बघू शकता तुम्ही, सतराशे वीसपासूनचा वाडा आहे तो. आणि आत्ता कंडिशन त्याची जर बघितली तर पूर्णच पूर्णच नाहीच जमा आहे, फक्त भिंती उभा आहेत त्याच्या, बाकी सगळंच ऑलमोस्ट संपत चाललं आहे ह्याचं. नाही तिथं पैसे खर्च होतात, पण ह्या ठिकाणी खरं इकडं गरज आहे वास्तू वास्तू जपणं हे आपलं काम आहे. आणि वास्तू जर आत्ता राहिल्या नाही तर खूप अवघड होईल. म्हणजे आपल्या बीडला खूप अशा ऐतिहासिक वारसा लागलेला आहे. आपली ती जो जो पाण्याची विहीर पण आहे तिकडं, ती पण आहे. म्हणजे आहेत अशा भरपूर लोकेशन आहेत आपले बीडला सिटीला लागलेले, त्यातले हा तिसरं लोकेशन आहे. पण काय आहे ना, बघा बीड पण दिसते, पण काय आहे ना इकडं लोकांचं लक्ष नसल्यामुळं इकडं हे पडत चाललेलं आहे. जर हे व्यवस्थित परत बांधलं तर पुढच्या पिढीला बघायला भेटेल की काय होतं काय नाही. मंदिर तर ते दगडाचं पूर्ण बांधकाम एकदम मजबूत होतं, त्याच्यामुळे ते आणखी आहे दिसतंय ते लोकांना की माहिती म्हणून. पण हे तर पूर्ण झाड ढासळलं आहे, भिंती फक्त उभारल्या, त्या भि भिंतीच इतिहास सांगतात की काय आहे काय नाही. पण हे खरंच हे ह्याचं जे आहे पुनर्निवासन केलं पाहिजे, म्हणजे परत बांधलं पाहिजे, नाहीतर कारण की कुठल्या पण ठिकाणाला ना त्या वस्तूमुळेच नाव पडतं, वस्तूमुळेच ओळखलं जातं. तसं आपल्या बीडला भरपूर असा वारसा लागलेला आहे इतिहासाचा, भरपूर इतिहासाच्या गोष्टी होऊन गेल्या आहेत बीडमध्ये. आणि त्याचेच जर निशाण जर बीड म्हणजे राहिले नाही से ज्या त्या ठिकाणी, तर इथं बीडची ओळखच पूर्ण नष्ट होईल. आणि बीडची नष्ट ओळख जी आहे ते ह्यांच्यामुळेच आहे. हे जे आपले ऐतिहासिक वारसे लागलेले ठिकाणी, तर ह्यांच्यामुळेच बीडला ओळख आहे. जर हे जर नष्ट झालं तर बीडला ओळख जी आहे, आत्ता तुम्हाला बघितले भरपूर असे कान झाले, त्याच्यामुळे बीडला आता नवीनच ओळख होती. पण हे जर पूर्ण नष्ट झाले तर बीडची जी ओळख आहे ना पूर्णपणे निघून जाईल आणि चांगली जी ओळख आहे ती पूर्ण निघेल, म्हणजे निघून जाईल आणि खराब ओळख बीडला लागेल. तशी नाही, तसं नाही व्हायला पाहिजे, कारण की ह्या वास्तू आहेत ना, ह्या राहायला पाहिजेत. खरंच खूप खराब खराब कंडिशन आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण पडलेलं आहे. आणि वास्तू पण एवढी अशी मोठी नाही की त्याला को म्हणजे खूप म्हणजे हे होईल, छोटीशीच वास्तू आहे पण खूप मोठा इतिहास आहे याच्या मागं. बघा असे भिंती वगैरे पडलेले आहेत. आता मी काय करणार आहे, ज्या बीडमध्ये खरंच आहेत ना गोष्टी दाखवण्यासारख्या, त्या मी आहेत भरपूर अशा दाखवण्यासारख्या, त्या मी एक एक करून मला जसं पॉसिबल होईल तसं मी दाखवणारच आहे. आता हे तिसरं लोकेशन बघू शकता आपण, खूपच भयानक परिस्थिती झाली आता ही वास्तूंची, ऐतिहासिक वास्तूंची. हे टिकणं खरंच गरजेचं आहे आणि टिकलं पाहिजे हे. चला आपण आता फ्रंट पुढच्या साईडने जाऊ. बघू शकता हा समोर साईड भाग आहे, फ्रंट साईड आहे. आणि इथे मोस्ट भरपूर जण शूट वगैरे फोटोशूटला वगैरे येतात, कारण की बाहेर बाहेर झाडं वगैरे, लोकेशन पण बाहेर एकदम फ्रेश वाटतं. हे बघा ही पुढची साईड आहे, झाडं वगैरे उगलेत मध्ये आणि पूर्ण पडले, पूर्ण भाग काहीच थोडंसं राहिलेत, त्याच्यामुळेच तर हे अजून लोकेशन ओळख म्हणजे ओळख आहे आणखी या लोकेशनची.
आणि आम्ही असं सहज वरती आलतो शूट करायला लोकेशन, हे थर्ड सेकंड थर्ड लोकेशन हे होतं. आणि ज्यावेळेस तिथून आलो होतो ना त्यावेळेस आम्हाला हे जाताना दिसलं होतं, तर आम म्हणजे मला असं वाटलं होतं की ते मंदिर हे मंदिर असणार आहे आणि छोट्या साईडला त्या मंदिराचे साहित्य विकायला असते ना असं मला वाटलं. पण ज्यावेळेस तिथं वर्कर काम करायला त्यांना विचारलं मी की नेमकी काय आहे कंडिशन काय आहे, तर ते बोलले की म्हणजे मला आश्चर्य वाटलं, ते बोलले की हे बाथरूम आहे. <laughs> म्हणजे तुम्ही बघू शकता. आणि इवन हे बाथरूमच नाही, ह्या बाथरूममध्ये ए सी पण आहे, है ना. म्हणजे एवढ्या नेक्स्ट लेवलचं बाथरूम बनवलं आहे. म्हणजे हे जे दगडाचं काम दिसतंय फक्त बाहेरून आहे, मध्ये विटाचंच आहे ना. हे जे दिसतंय फक्त दगडाचं काम, हे बाहेरून साईडने केलेलं आहे आणि म मध्ये विटाचं काम आहे पूर्ण. म्हणजे फक्त फ्रंट साईडलाच दगडाचं काम चालू आहे, बाकीचं विटाचं आहे पलीकडच्या साईडने, मध्ये पण विटाचंच आहे. आश्चर्यचकित आहे मला वाटतं. आता हे बाथरूम म्हणले, आता मध्ये कसलं काम होतं काय माहीत. तर बघा हे असं एवढं टॉप लेवलचं बाथरूमचं काम चालू आहे. आणि इकडेच दीपमाळा आणि मागं वाडा आहे. तर हे असे तीन लोकेशन होते आपल्या बीड सिटीला लागलेले ऐतिहासिक वास्तू. आणि जे मी पहिलं लोकेशन जे आहे त्याचे आणखी काहीतरी नाव आहे, ते पण तुम्ही मला सांगा, ते कोण आणखी कोणतं नाव येतं त्या लोकेशनला. तुमच्या कमेंट पण मला सांगा की हे खरंच ह्या वास्तू आहेत, त्याला परत रिपेअर परत त्यांचं बांधकाम केलं पाहिजे किंवा त्यांचं काम ते त्याला जे आता संपत चाललेल्या वास्तू त्यांना परत जिवंत केलं पाहिजे का नाही, तुमचे पण मतं व्यक्त करा. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर आपण भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.